नमस्कार मी निखिल गावित आज आपण शेगव्या ग्रामपंचायत आंबाफळी एक पाळा आहे तिथं उभो आहे तिथे एक रस्त्याचं चा काम चालू आहे सार्वजनिक बांधकाम विभागमधून तर या ठेकेदाराने एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे अक्षरशः हाताने खडे असं उचलून येत आहे त्यांनी मट्टी टाकली आहे वरतून खडे टाकून आ, फक्त असं डांबरीकरण करून आहे त्यांनी एवढा भ्रष्टाचार झालाय या रस्त्यामध्ये तर भरपूर तर जो संबंधित ठेकेदार आहे हा वारंवार अशीच कामे करतोय या आपला जो तालुका आहे किंवा हा आमचा जो भाग आहे आदिवासी लोकांचा जो निधी आहे तो हडप करण्याचं काम करत आहे ठेकेदार तर कलेक्टर मॅडम किंवा संबंधित जे यंत्रणा आहेत त्यांना एक कडकडीची विनंती आहे की अशा ठेकेदारांना आधी टाका व अशा ठेकेदारांना पुढचे कामं मिळायला नाही पाहिजेत जेणेकरून आदिवासी समाजाची जी लूट आहे ती थांबायला पाहिजे कारण की या एरियामध्ये सर्वात जास्त आदिवासी लोकं राहतात आणि हे जे गैरआदिवासी लोक आहे जे ठेकेदार आहे ते याचा फायदा घेऊन फक्त पैसे हडप करण्याचे काम करताय अक्षरशः कारण आणि जर आमच्यासारखे सांगायला गे गेलं ना तर आमच्यावरती आरोप करता की तुम्ही पैसे मागता हे मागता तुम्हाला असं करू तसं करू किंवा धमकी देता येते हे जे अधिकारी आहे जे संबंधित अधिकारी आहे ते काय ठेकेदाराच्या हाताखाली काम करता का का पैसे घेऊन ते गुपचूप बसले असा पण एक आम्हाला प्रश्न निर्माण होतोय कारण की जे ठेकेदार आहे त्यांच्या अधिकाऱ्यांचे वचक व्हायला पाहिजे तर ठेकेदाराचा अधिकाऱ्यांवर वचक आहे असं होत आहे इथे तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा जे पण जेवढी पण यंत्रणा आहेत त्यांना कडकडीची विनंती आहे की या रस्त्याची किंवा जे जे कामं चालू आहे या ठेकेदाराची त्यांच्यावर सखोल चौकशी व्हावी आणि या ठेकेदाराला काळी आधी टाकावी अशी आमची मागणी आहे